महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये पराभव होताच ajit pawar यांनी बारामतीमधल्या गोविंद बागेमध्ये sharad pawar यांची भेट घेतली आहे. झेडपीच्या निवडणुका दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित लढवण्याच्या संदर्भात चर्चा झाल्याची माहिती प्रदेशाध्यक्ष शशिकांत शिंदेंनी दिली. स्थानिक पातळीवरच्या निवडणुकीचा कल आम्हाला मान्य असल्याचं देखील शिंदेंनी म्हटलंय. Shashikant Shinde, अमोल कोल्हे हे देखील या चर्चेसाठी उपस्थित राहिले होते.
अरे साईडला या.
येणाऱ्या जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुकीला अ, अजितदादांचा पक्ष आणि आपल्या पक्षाच्या माध्यमातून एकत्रीकरण करून अ, एकत्रितपणे निवडणुका करण्याच्या संदर्भातली भूमिका या संदर्भातून चर्चा करायला आलो होतो. आम्ही सर्व पक्षाचे प्रमुख होतो. येणाऱ्या निवडणुकीला जसं महानगरपालिकेला निवडणुकीला आम्ही एकत्रपणे गेलो होतो, तशाच पद्धतीने करण्याचा विचार आणि तशा प्रकारची चर्चा करायला पवारसाहेबांकडे आलो होतो. आम्ही जिथे आहे त्याप्रमाणे एकत्रितपणे बारा जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीला लढवणार आहे. जिथे आपल्याला वाटलं की एकत्रितपणे लढत असताना काही ठिकाणी स्वतंत्रपणाने लढायचं आहे, मैत्रीपूर्ण अशा प्रकारची निवडणूक करण्याच्या संदर्भातली चर्चा झाली.
आतमध्ये काय क्या चर्चा हुई?
जो बारह जिला परिषद के जो चुनाव है, ये बारह जिला परिषद चुनाव में दोनों राष्ट्रवादी एक साथ इलेक्शन लड़ने की सोच रहे हैं. जहां जहां पॉसिबल होगा वहां दोनों राष्ट्रवादी एक साथ ये इलेक्शन लड़ेंगे.
क्या दोनों राष्ट्रवादी एक होने की कोई चर्चा हुई परिवार?
जी नहीं, मैंने अभी तक सिर्फ बारह जिला परिषद चुनाव में दो राष्ट्रवादी एक साथ लड़ेंगे.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.